कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र मिळण्याबाबत पूनम गेट समोर अन्नत्याग आंदोलन. सोलापूर जिल्ह्यातील अनुसूचित जमाती यादी क्रमांक 29 वरील कोळी महादेव जमातीचे जात प्रमाणपत्र मिळण्याबाबतचे असलेले सर्व प्रलंबित अर्जदारांना कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र मिळण्याबाबत वैराग येथील कृष्णा सुनील साळुंके यांनी दिनांक 6 मे 2025 पासून जिल्हा परिषद पूनम गेट येथे अन्नत्याग उपोषणाला बसले असून प्रशासनाकडून अद्यापर्यंत कोणताही प्रतिसाद व उत्तर मिळत नसल्याचे उपोषणकर्ते कृष्णा साळुंके यांनी loktantra Digital News Marathi चॅनलशी बोलताना सांगितले. या प्रसंगी तात्या भंडारे, प्रदीप कोळी, शिवानंद कोळी, मधुकर कोळी, सूरज खडाखडे, अभिषेक कोळी, यासीन शेख, गणेश माने, सुदामा होनकोंबडे उपस्थित होते.
पहिल्यापासून मी कृष्णा सुनील साळुंके, संस्थापक महादेव कोळी क्रांती सेना. सोलापूर जिल्ह्यातील जी कोळी महादेव जमातीचे सर्व प्रलंबित अर्जदारांना जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी हे आम्ही आमरण उपोषण केलेलं आहे. आज पाचवा दिवस असून सुद्धा शासनाने कोणतीही दखल घेतली नाही. व 2003च्या नियमाप्रमाणे सर्व कागदपत्रे परिपूर्ण जोडलेले असताना सुद्धा ही जाणीवबुजून ही सोलापूर क्रमांक 1 हे प्रांताधिकारी मुद्दाम मानसिक त्रास व जातीचे प्रमाणपत्र देण्याचे टाळाटाळ करीत आहेत. त्यामुळे जोपर्यंत सोलापूर क्रमांक 1 पासून 1 उपविभागीय अधिकारी यांच्याकडून जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण मागं घेण्यात येत नाही.
आजचा हा तुमचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे.
हां.
प्रशासनामार्फत कोण तुम्हाला येऊन भेटलेला आहे का?
कोणी सुद्धा आलेलं नाही.
नमस्कार, मी सूरज खडाखडे. आज महादेव कोळी क्रांती सेनेमार्फत जे उपोषण चालू आहे ते उपोषण करते कृष्णाभाऊ साळुंके हे आज पाचव्या दिवसापासून अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. तरी आज उद्या परवा 3 दिवस शासकीय सुट्टी आहे, परंतु प्रांत साहेबांनी चर्चा करून सांगितलं होतं की मी शुक्रवारी म्हणजे कालपर्यंत आम्ही प्रयत्न करतो की दाखले तुम्हाला देण्याचे आम्ही प्रयत्न करतो म्हणून त्यांनी बोलले होते. परंतु मंडल अधिकाऱ्यांकडून लवकर रिपोर्ट आला नाही, त्यामुळे बहुतेक राहिले असं त्यांचं म्हणणं आहे. तरी पण आता प्रत्येक वेळी असं आमच्या आंदोलनकर्त्यांना असेल किंवा ST कास्टमधील महादेव कोळी समाजाला जर प्रत्येक दाखला मिळण्यासाठी जर उपोषण करावं लागत असेल तर ही दुर्दैवाची बाब आहे सोलापूर जिल्ह्यातील प्रशासनासाठी देखील आणि आमच्या समाजासाठी देखील. तरी माझी विनंती आहे की सोलापूर जिल्ह्यातील जे 6च्या 6 प्रांताधिकारी असतील पूर्ण विभागातील, त्या सर्व प्रांताधिकारी असतील किंवा माननीय कलेक्टर साहेबांनी सर्व प्रांताधिकाऱ्यांना सूचना द्याव्या की जर त्यांचे पुरावे सक्षम असतील महादेव कोळी समाजाचे अनुसूचित जमातीमधून प्रमाणपत्र घेण्यासाठी तर त्यांना अडवणूक न करता किंवा त्यात टाळाटाळ न करता लवकरात लवकर दाखले त्यांना देण्यात यावे, अशा पद्धतीची एक बैठक घेऊन सर्व प्रांतांना सूचना द्यावी एवढीच आमची विनंती आहे. आणि प्रत्येक वेळी दाखला आम्ही प्रकरण सादर करून उपोषणाला बसल्यावरच दाखला द्यावा असं काही नाही. त्यामुळं प्रांतांनी देखील आमच्याकडे आमच्या समाजाकडे व्यवस्थितपणे लक्ष देऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची विनंती.